हा मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मुंगाच्या शेंगापासून पकोडे कसे बनवायचे. तर याच्यामध्ये आपण मुंगाच्या हिरव्या शेंगाचे दाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हळद, मीठ, मिरची घेतलेली आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये सर्व मिश्रण करून थोडंसं घट चिकटा आला पाहिजे म्हणून आपण बेसन घेतलेलं आहे. आणि हे आता आपण सर्व मिश्रण करून तयार करू आणि याचे काढणार आहोत आपण ही हिरव्या मुंगाच्या शेंगापासून बनलेले पकोडे. थोडंसं साधारण घट्ट करायचं हे, जेणेकरून जास्ती तेल नाही पिणार असे बनवायचे आहे. हे आपण असं पहिले याचा ठेचा बनवून घेतला, पूर्ण मिश्रण करून घेतलेलं आहे आणि याच्यात थोडं बेसन सोडलं. याच्यामध्ये तुम्ही थोडासा लसण टाकू शकता. हे बेसन टाकलं आणि थोडं घट्ट करायचं आणि तेल चांगलं तपलं की आपण याचे मस्त मुंगाचे हिरव्या मुंगाच्या शेंगांचे पकोडे आणि फार रुचकर बनतात. आता हे आपण इकडे कढईत तेल ठेवलेलं आहे. आता तेल तपलेलं आहे. थोडंफार तपलं, अशी वाफायला लागली की आपण आता हे वडे याच्यात टाकणार आहोत. तर चांगले रुचकर मस्त बनतात वडे. हे आपण तयार करतो आता मुगाचे वडे. बरोबर पाणी चालू आहे आणि पाणी सुरू असताना पकोडे खाण्याचा फार आनंद वेगळाच आहे, भजे खायचा. तर जरूर अशा प्रकारचे मुगाचे दा शेंगा आणा मार्केटमधून, त्याचे दाणे काढा आणि त्याचे दाणे काढून मग त्याला आपलं थोडं मिक्सरमधून मामूली बारीक करायचं आणि बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सांबार, मिरची, लसण जसं आपण भज्यासाठी टाकतो तसे टाकायचं आणि अशा पद्धतीचे हे पहा, हे झाले आपले तयार हिरव्या दाण्यापासून बनणारे फारच रुचकर आणि पचण्यामध्ये चांगले. हे थोडंसं लालवट होऊ द्यायचे जेणेकरून चांगले पकले पाहिजे. आणि हे आता तयार झाले आपले पहा. म्हणजे आपण मुंगाचे वडे बनवतो डाळ आणून भिजू घालून, परंतु हे जे आहे आपण हिरव्या मुंगाचे दाण्यापासून तयार केलेले वडे आहेत, आपले भजे आहेत, ज्याला पकोडे हिंदीमध्ये पकोडे म्हणतात. आणि हे आता आपण काढलेले आहेत. हे झाले आता तयार आमचे मुंगापासून बनलेले रुचकर वडे, मुंगाचे वडे पकोडे.
पकोडे
तर चला खाऊन पाहूया आता हे कसे लागतात, तसे बनवा. हिरव्या मुंगाच्या शेंगापासून भजे बनवलेले आहेत, पकोडे त्याला हिंदीमध्ये म्हणतात. आता हे वडे गरम आहेत मस्त जोरदार. आता याला आपण चाखून बघूया चव कशी आहे तर.